मित्रांनो, तुम्ही अनुभव संतांचे चॅनेलवर पाहत आहात. जर तुम्ही अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा, कारण तुम्ही इथे अशा पवित्र संतांच्या कथा ऐकता ज्या तुमच्या मनाला नवी ऊर्जा देतील. चला कथा सुरू करूया. महाराष्ट्राची भूमी संत महंतांनी पावन केली आहे. या भूमीवर जन्माला आलेल्या संतांनी समाजाला योग्य मार्ग दाखवला, भक्तीचा प्रचार केला आणि जीवन जगण्याचा सन्मार्ग सांगितला. या पवित्र भूमीतील एक थोर संत म्हणजे श्री संत वामन भाऊ महाराज. श्री वामन भाऊ महाराजांनी गहिनीनाथांच्या आश्रयात भक्ती, ज्ञान आणि वैराग्याचे धडे घेतले. चिंचोली गडावर महंतपद स्वीकारून भाऊंनी समाजात भक्तिमार्गातून लोकशिक्षण करण्यास सुरुवात केली. त्यांनी गावोगाव फिरून कीर्तन, प्रवचन आणि भजनाच्या माध्यमातून भक्तीचा प्रसार केला. याच काळात त्यांनी एक महत्त्वपूर्ण कार्य केले. पशुहत्या बंद करण्यासाठी त्यांनी गावोगाव जाऊन लोकांना समजावले आणि समाजाला सत्याचे ज्ञान दिले. एके दिवशी वामन भाऊंनी पंढरपूरला वारी घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. भक्तांना भाऊंनी वारीचे महत्त्व समजावले आणि सर्वांना पंढरपूरला नित्यनेमाने जाण्याचा आदेश दिला. परंतु वारीसाठी कोणता आणि कसा मार्ग असावा हे कोणालाच समजत नव्हते. भक्तांचा हा प्रश्न भाऊंपर्यंत पोहोचला. त्यावर भाऊंनी गहिनीनाथांचे स्मरण केले आणि त्यांना मार्ग काढण्याचे आदेश मिळाले. गहिनीनाथांच्या आशीर्वादाने भाऊंनी त्यांच्या गडावरची एक घोडी, जिचं नाव गंगू होतं, ती दिंडीसमोर चालवण्याचा निर्णय घेतला. भाऊंनी भक्तांना सांगितले की गंगू ज्या ज्या मार्गाने जाईल त्या मार्गाने दिंडी चालवावी आणि ती जिथे थांबेल तिथे मुक्काम करावा. प्रत्येक मुक्कामाच्या गावी वामन भाऊंचे कीर्तन होत असे. या कीर्तनांमधून भक्तांना भक्तिमार्ग, ज्ञान, वैराग्य आणि Pandurang ची ओळख करून दिली जाई. वामन भाऊंची कीर्तनं अगदी सोप्या आणि प्रभावी भाषेत असायची, ज्यातून लोकांना जीवनाचा खरा अर्थ कळत असे. भक्तीच्या मार्गावर चालण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळत असे आणि त्यांच्या मनात संत वामन भाऊंविषयी अपार श्रद्धा निर्माण होत असे. तर मंडळी, तुम्हाला ही कथा आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून इतरांनाही हा प्रेरणादायी अनुभव मिळू शकेल. आणि हो, अनुभव संतांचे सबस्क्राईब करायला विसरू नका. समाजाच्या कल्याणासाठी प्रचंड योगदान दिल्यानंतर अखेरीस वामन भाऊंनी समाधी घेतली.
त्यानंतर गोरक्षनाथ महाराज आणि पुंडलिक महाराज यांनी ही परंपरा पुढे चालू ठेवली. त्यांनी वामन भाऊंच्या शिकवणीचे पालन केले आणि समाजाला सन्मार्ग दाखवण्याचे कार्य अखंड चालू ठेवले. आजही श्री क्षेत्र गहिनीनाथ गडावरून निघालेली भाऊंची दिंडी गंबू घोडीच्या पावलावर पाऊल ठेवत पंढरपूरच्या दिशेने निघते आणि लाखो भक्त या पंढरपूर वारीत सहभागी होतात. श्री विठ्ठल महाराज शेकडे आजच्या काळात या परंपरेचे महंत असून त्यांनी भक्तांना मार्गदर्शन करत ही वारीची परंपरा भव्य स्वरूपात चालू ठेवली आहे. श्री विठ्ठल महाराजांच्या नेतृत्वाखाली आज हजारो भक्त वारकरी संप्रदायात सामील होऊन पंढरपूर वारीत सहभागी होत आहेत. तर मंडळी, ही कथा आहे श्री संत वामन भाऊ महाराज यांच्या भक्ती, श्रद्धा आणि नेतृत्वाची. त्यांचे जीवन आणि कार्य आजही लाखो भक्तांसाठी मार्गदर्शक ठरत आहे. तुम्ही अजूनही अनुभव संतांचे चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला आणखी प्रेरणादायी कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करेल. आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.